हरिओम, नमस्कार. मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी कॉटन ब्लाऊज कटोरी हातशिलाई कशी करायची हातोब्याला हे आज सांगणार आहे, तेही अगदी सोप्या पद्धतीने. तर बघू शकता इथे मी ब्लाऊज शिवलेला आहे, पूर्ण कंप्लीट झालेलं आहे. तर आपल्याला हातशिलाई कशी करायची ते मी सांगणार आहे तुम्हाला. तर इथं मी एकदम नाजूक हा शिलाईसाठी सुई घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि धागाही ओवलेला आहे, दुहेरी ओवलेला आहे, एकेरीही ओवू शकता, पण खराब होतं लगेच, तर तुम्ही दुहेरी घ्या धागा, हेच मी तुम्हाला सांगेन. आणि सुईचंही टोक एकदम नाजूक हवं, सुई हातशिलाईचीच हवी, मोठी घेतली तर हातशिलाई बरोबर होत नाही. तर माझ्या चॅनेलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब, लाईक नक्की करा, कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्की कमेंट करा. तर बघू शकता इथे मी कच्ची शिलाई घातलेली आहे मध्ये सेंटरला. तर ही आपल्याला शिलाई काढायची आहे नंतर, हात शिलाई घातल्यानंतर हातोब्याला. तर स्टार्टिंगला इथे जे फिटिंग असतं हातोब्याचं, तर तिथून सुरुवात करायची आहे आपल्याला. इथून ओपन करायचा आहे हातोबा आणि ह्या मध्ये बोटावरती आपल्याला हे करायचं आहे, सपोर्ट करायचा आहे आणि दोन्ही बोटांनी खेचून घ्यायचं आहे. एकदम थोडासा धागा क्रॉसमध्ये आपल्याला हातशिलाई करायची आहे, अजिबात ओळखू नये असं. एकदम खालची बाजू थोडीशी घ्यायची, दोन धागा येवावे असे कापडाचे आणि हातशिलाई करायची आहे. बघू शकता तुम्ही, क्रॉसिंगमध्ये टाकायचे आहे.
तर बघू शकता तुम्ही, मी पूर्ण राऊंडअप हातशिलाई केलेली आहे. पूर्ण राऊंडअप कंप्लीट होत आलेलं आहे. आपलं फिटिंग आहे या साईडला थोडंसं करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला गाठ देता येईल. गाठही अगदी सोप्या पद्धतीने द्यायची आहे, जेणेकरून निघू नये धागा, व्यवस्थित फिटिंग व्हावे. डबल द्यायचं आहे आणि इथून तुम्ही कट करून घ्यायचं आहे. आणि हा जो कच्चा धागा आहे, मध्ये शिलाई घातलेली आहे, ते आपल्याला काढायचे आहे व्यवस्थित दिसण्यासाठी. तर बघू शकता मी पूर्ण हात शिलाई केलेली आहे आणि कच्चा धागा होता तो पण काढलेला आहे एकदम व्यवस्थित. तुम्हीही करा, खूप सुंदर दिसतात हात शिलाई केल्यानंतर हातोबं कॉटन ब्लाऊजचे. तर तुम्ही कमरेलाही करू शकता हात शिलाई अशी, गळ्याला पण करू शकता. ज्या ठिकाणी गळा पलटत असेल तर तुम्ही त्या ठिकाणी पण हात शिलाई करू शकता, छान वाटते. कमरपट्टीला पण करू शकता.